Hello viewers, आज आपण या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषद आरोग्य भरती त्यामधील पद आरोग्य सेविका याबाबत एक अतिशय महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो आहोत. सर्व जिल्ह्यांचे आणि पदांचे जसे जसे निकाल लागतील तसे तसे आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आता ग्रामसेवक पदांचे काही जिल्ह्यांचे निकाल अजून लागलेले आहेत, त्याचासुद्धा व्हिडिओ आता लवकरच मी टाकणार आहे. असेच महत्त्वाचे व्हिडिओज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओज तुमच्याकडून मिस नाही होणार. हे पहा, जिल्हा परिषद अकोला आरोग्य विभाग सरळ सेवा पदभरती सन दोन हजार तेवीस आरोग्य सेविका महिला या पदाची तात्पुरती प्रारूप निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. या यादीची पी डी एफची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर अगोदर पदे ओपनसाठी तीस होती, अकरा पदे अजून वाढलेली आहेत. अंशकालीन कर्मचारी पाच पदे, भूकंपग्रस्त एक, प्रकल्पग्रस्त दोन, खेळाडू तीन ही पदे वाढलेली आहेत समांतर आरक्षणमुळे. हा समांतर आरक्षणाचा मुद्दा इथे दिलेला आहे. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसमधील मुद्दा क्रमांक आठ सातच्या अनुसार हे शासन परिपत्रक हा नंबर आहे त्याचा, त्याच्यामधील मुद्दा क्रमांक आठ सातनुसार समांतर आरक्षण हे एका सामाजिक आरक्षण प्रवर्गातून दुसऱ्या सामाजिक आरक्षण प्रवर्गात स्थलांतरित करता येणार नाही. म्हणजे ओपनमधून दुसऱ्या कास्टमध्ये जसं की ओ बी सीमध्ये ते नेता येणार नाही, त्यामुळे त्यांना ओपनमध्येच कॅन्डिडेट्स सिलेक्ट करावे लागतील. त्यामुळे या सर्वसाधारणमध्ये त्यांनी अकरा जागा वाढवलेल्या आहेत. आता ही जी तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी आहे ना, ती कशाच्या अधीन आहे तर तुमच्या कागदपत्र पडताळणीच्या अधीन आहे. कागदपत्र पडताळणी तुमची अंतिम आहे, ती जर यशस्वी झाली तर अंतिम यादी लागेल आणि मग तुम्ही पास किंवा नापास व्हाल. त्या अंतिम यादीनंतर तुम्हाला कळून जाईल. म्हणजे याच्यानंतर आता कागदपत्र पडताळणी होईल आणि कागदपत्र पडताळणीनंतर एक अंतिम यादी येईल, त्याच्यामध्ये जर नाव असेल तर तुम्ही पास किंवा नापास, त्याच्यामध्ये नाव असेल तर पास, नसेल तर नापास. ही यादी पाहून घ्या तुम्ही. या पी डी एफची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मी.
जर तुम्हाला याबद्दल काही जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, नक्कीच तुम्हाला त्याचे उत्तर दिले जाईल. आपला दुसरा अपडेट आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्र पडताळणीबाबत. हे पहा, पदाचे नाव आरोग्यसेवक महिला, परीक्षा झाली होती सोळा जून दोन हजार चोवीसला, जिल्हा परिषद जालना. मूळ दस्तऐवज पडताळणीसाठी पात्र उमेदवारांची यादी, या पी डी एफची लिंकसुद्धा तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. हे पहा, इथे तुमची यादी दिलेली आहे. आता हे पंचावन्नपर्यंत ज्यांची नावे आहेत ना त्यांनी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सकाळी साडेदहा वाजता कृषी भवन सभागृह जिल्हा परिषद जालना येथे उपस्थित राहायचं आहे. मूळ दस्तऐवज जी कागदपत्रे दिलेली आहेत ना ती सर्व ओरिजिनल कागदपत्रे व त्यांच्या प्रत्येक कागदपत्राच्या तुमच्या दोन झेरॉक्स साक्षांकित प्रतीसह तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. इकडे बघा, तुम्ही जर मूळ दस्तऐवज तपासणीस गैरहजर राहिला तर तुम्हाला या निवड प्रक्रियेमधून अपात्र घोषित करण्यात येईल. तुम्हाला जी कागदपत्राची यादी आहे ती जालना जिल्हा परिषदेच्या या संकेतस्थळावर भेटून जाईल, W W W dot Jalna Z P dot com. आणि हे नंतर छप्पन ते एकशे पाचमध्ये जे उमेदवार आहेत ना त्यांनी सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला सकाळी साडेदहा वाजता कृषी भवन सभागृह जिल्हा परिषद जालना येथे उपस्थित राहायचं आहे. सेम वर सांगितलेल्या अटीच यांनी फॉलो करायच्या आहेत, म्हणजे मूळ दस्तावेज, प्रत्येक कागदपत्राच्या प्रत्येकी दोन झेरॉक्स. आणि जर तुम्ही जर समजा गैरहजर राहिले तर तुम्हाला या प्रक्रियेमधून अपात्र घोषित करण्यात येईल. कागदपत्राची यादी तुम्हाला कुठे भेटेल तर इथे W W W dot Jalna Z P dot com या वेबसाईटवर मिळून जाईल. त्या वेबसाईटची लिंकसुद्धा तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देऊन टाकेल, म्हणजे तुम्ही डायरेक्ट तिथे जाऊन क्लिक करून जर तुम्हाला दस्तावेज यादी पाहायची तर तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. आशा करतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला फायदा होईल. All the best, thank you.